वाढत्या नागरीकरणाचा गैरफायदा घेत मीरा भाईंदर व वसई विरार शहरात बेकायदेशीरपणे परदेशी नागरिक वास्तव्यात येत असल्याच्या घटना समोर येत आहेत. बेकायदेशीर वास्तव करणाऱ्या नागरिकांना आवर घालण्यासाठी एक ऑगस्टपासून पोलीस आयुक्तालयाने शोध मोहीम सुरू केले. यात आढळून आलेल्या बारा घुसखोर बांगलादेशी नागरिकांवर कारवाई करत पोलिसांनी त्यांना हद्दपार केले. मागील काही वर्षांपासून मीरा भाईंदर व वसई विरार शहराचे नागरीकरण झपाट्याने वाढते आहे. विशेषतः वसईच्या भागात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे उभी राहत असल्याने परिसर अतिशय दाटीवाटीचा बनलाय. याचाच फायदा घेत परदेशी नागरिक छुप्या मार्गाने वास्तव्यास येऊ लागले आहेत. विशेषतः नायजेरियन आणि बांगलादेशी नागरिकांचा यात समावेश आहे. मागील काही महिन्यांपासून शहरात बांगलादेशी नागरिकांचे वास्तव मोठ्या प्रमाणावर वाढले आहे. विविध छुप्या मार्गांनी तसेच अवैध कागदपत्रांच्या आधारे बांगलादेशी घुसखोर शहरात वास्तव करत आहेत. अशा बेकायदेशीर वास्तव करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांचा शोध घेण्यासाठी मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत एक ऑगस्टपासून शोध मोहीम राबवण्यात येते. या मोहिमेत काशीमीरा, तुळींज आणि नालासोपारा पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या बारा बांगलादेशी नागरिक आढळून आले. यात सहा पुरुष, चार महिला आणि दोन लहान मुलांचा समावेश आहे. चौकशी दरम्यान या नागरिकांकडे भारतात वास्तव्याचा कोणताही कायदेशीर पुरावा पोलिसांना सापडला नाही. तसेच अवैध कागदपत्रे सादर करून भारतीय कागदपत्र मिळवल्याचा आणि भारत बांगलादेश सीमेवरून अनधिकृतरित्या भारतात प्रवेश केल्याचा खुलासा बांगलादेशी नागरिकांनी चौकशी दरम्यान केलाय. त्यानंतर सात ऑगस्ट रोजी पश्चिम बंगालमधील बागडोरा येथून या बारा बांगलादेशी नागरिकांना बांगलादेशात परत पाठवण्यात आले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त निकेत कौशिक आणि अपर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली आहे. The police news bureau, Mira Bhayandar.